बोलो.
नमस्कार. आज मंठा आणि परतूर तालुक्यातील जे अंशतः अनुदानित शिक्षक बांधव होते त्यांची एक संवाद बैठक येणाऱ्या होऊ घातलेल्या शिक्षक समन्वय संघाचं जे आंदोलन आहे त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी घेतली. आज या दोन्ही तालुक्यातील शेकडो शिक्षक या ठिकाणी सहभागी झाले होते. या सर्व शिक्षक बांधवांसोबत संवाद साधत असताना सर्व बांधवांना आम्ही असं आवाहन केलं आहे. माझ्यासोबत प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर असेल, खरात सर असेल, राठोड सर असेल, वायाळ सर असेल, या सर्व बांधवांच्या वतीने आम्ही आवाहन केलं आहे की 18 तारखेपासून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी जे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने होऊ घातलेलं जे आंदोलन आहे, या आंदोलनामध्ये आपण सर्व दोन्ही तालुक्यातील सर्व शिक्षक बांधवांना मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने एकजूट होऊन, एकसंघ होऊन सनी यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे. कारण 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाची अंमलबजावणी या होऊ घातलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये झाली पाहिजेत आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मुंबईतून आता माघार घ्यायची नाही. एक वेळ आता मरण आलं तरी चालेल, पण आता मुंबई सोडायची नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. या अधिवेशनामध्ये, या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या सर्व जे काय हक्काच्या न्याय मागण्या आहेत त्या मंजूर झाल्या पाहिजेत. यासाठी यावेळी महाराष्ट्रभरातून ताकदीने शिक्षक समन्वय संघाच्या पाठीशी हा महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक समन्वय संघाचा जो अंशतः अनुदानित शिक्षक असेल हा ताकदीने पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये भरीव तरतूद करून आमच्या सर्व शिक्षक बांधवांना आपण न्याय द्यावा अशी विनंती करतो. जर आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर हा महाराष्ट्रातील शिक्षक आझाद मैदानावर शांत बसणारा हा शिक्षक मंत्रालयामध्ये सुद्धा घुसल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ही परिस्थिती जर येऊ द्यायची नसेल तर 1 तारखे 30 तारखेला त्या ठिकाणी न्याय झाला पाहिजेत अशी या ठिकाणी विनंती.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. कोण म्हणतं येत नाही, कोण म्हणतं येत नाही.
सर, 2024ला जे GR दिलं होतं सर, त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
खरं तर मागील दोन अधिवेशनामध्येच या अधिवेशनाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, परंतु कुठलं तरी आर्थिक कारण सांगून सरकारने त्या त्या ठिकाणी आम्हाला त्यापासून वंचित ठेवलं आहे. हा एक मोठा अन्याय खरं तर या राज्यातल्या 65,000 शिक्षक बांधवांवर झालेला आहे. पण हा अन्याय या अधिवेशनामध्ये तरी किमान सरकारने दूर करावा, नसता हा जो काही उद्रेक आहे हा शिक्षक बांधवांच्या मनामध्ये पेटलेला आहे. हा उद्रेक मंत्रालयामध्ये घुसल्याशिवाय आता राहणार नाही आणि ती वेळ सरकारने येऊ देऊ नये अशी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय. या पावसाळी अधिवेशनामध्ये कुठल्याही परिस्थितीत भरीव तरतूद आमच्या शिक्षक बांधवांसाठी करावी अशी आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करेन.
सर, आपण आपल्या भाषणामध्ये एक वाक्य केलं आहे की 1 ऑगस्टला वाढीव टप्प्याची पगार शिक्षकांच्या खात्यावर पडणार.
जर महाराष्ट्रभरातून सर्व 50,000 शिक्षकांचा समूह मोठ्या ताकदीने जर आम्हाला साथ देण्यासाठी आझाद मैदानामध्ये सहभागी झाला तर मी गॅरंटीने आणि 1001 टक्क्याने सांगतोय की तुम्ही ताकदीने जर त्या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात तर येणारा 1 ऑगस्टचा पगार, एक येणारा ऑगस्टचा जो पगार आहे तुमचा वाढीव टप्प्यासह मग 15,000 किंवा 20,000ची जी वाढ असेल तुमच्या येणार चालू पगारीमध्ये त्या पगारीसह तुमच्या त्या खात्यामध्ये पडेल याची मी त्या ठिकाणी खात्री देतो.
सर, आतापर्यंत आपण किती आंदोलन केलेले आहे?
आतापर्यंत खरं तर शेकडो आंदोलनं या माध्यमातून आमचे झाले. शिक्षक समन्वय संघाचे एक मोठे आंदोलनं, जवळपास 5 आंदोलनं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात केले आणि त्या प्रत्येक आंदोलनात आम्ही काहीतरी न्याय घेऊनच त्या ठिकाणी माघार आलो आहेत. आणि याही आंदोलनामधून शिक्षक समन्वय संघ ज्या ताकदीने त्या ठिकाणी जात आहेत, महाराष्ट्रभर ज्या सभा होत आहेत त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक आता पेटलेले आहेत. वनवा हा पूर्ण जिल्ह्यामध्ये पेट घेत आहेत आणि हा पेटलेला वनवा आता आझाद मैदानामध्ये त्या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि याही वेळी आम्ही हक्काचा पगार घेऊनच त्या ठिकाणी माघारी परतणार आहोत.
सर, 18 तारीखचे जे तुमचं आंदोलन आहे ते त्यांची मागण्या पूर्ण झाले नाही तर तुमचा पुढची दिशा कसा ठर?
जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर महाराष्ट्रातील हा सगळा 50,000 शिक्षक बांधव हा मंत्रालयाला वेढा घालणार आहेत. आम्ही मंत्रालयात घुसणार आहोत, कारण आता आमच्या संयमाचा अंत सुटलेला आहे, फुटलेला आहे. तो बांध संयमाचा अंत बांध फुटलेला आहे आणि आता आमचा अजून आणखीन अंत सरकारने पाहू नये. जर तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करून जर न्याय मिळत नसेल तर भगतसिंगचं या राजगुरू यांचा अवलंब करून आम्ही आता मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर.